उपस्थित सर्वांना जय जिनेंद्र. मध्यंतरी 3 आठवड्यापूर्वी इथेच अकलूजमध्ये आर्यमती माताजींच्या पुण्यतिथीनिमित्त वक्तृत्व स्पर्धा झाल्या होत्या. त्यातील हा विषय आहे आंधळ्या प्रेमाची डोळस कहाणी. तेच वक्तृत्व मी आज इथे सादर करत आहे. ओंकारं बिंदु संयुक्तं नित्यं ध्यायन्ति योगिनः कामदं मोक्षदं चैव ओंकाराय नमो नमः. ओंकाराय नमो नमः. विषयाचं नाव आहे आंधळ्या प्रेमाची डोळस कहाणी. जो सध्याचा ज्वलंत विषय आहे त्यावरचं हे स्पीच आहे. प्रेम करणं सोपं नसतं, प्रेम करणं सोपं नसतं. चित्रपटात पाहिलं म्हणून करायचं नसतं, पुस्तकात वाचलं म्हणून करायचं नसतं किंवा कुणी सांगितलं म्हणून करायचं नसतं, कारण प्रेम करणं सोपं नसतं. शाळा कॉलेजात नेमके असंच घडतं, शाळा कॉलेजात नेमके असंच घडतं. एकमेकांना पाहिलं की मन प्रेमात पडतं. अभ्यासाच्या पुस्तकात मग त्याचंच रूप दिसतं. शिकायच्या वयात भलतंच घडतं, शिकायच्या वयात भलतंच घडतं. करिअरचा सत्यानाश आणि आयुष्याचं वाटोळं होतं. मग साहजिकच आईवडिलांच्या इच्छांवर पाणी पडतं, कारण प्रेम करणं सोपं नसतं. हॉटेल सिनेमागृहात जावं लागतं, हॉटेल सिनेमागृहात जावं लागतं, पैशाचं बजेट नेहमी पाहावं लागतं, फोनकडं नेहमी लक्ष ठेवावं लागतं, डोक्याला ताप होऊन डोकं दुखायला लागतं. आनंद कमी आणि दुःख जास्त भोगावं लागतं, आनंद कमी आणि दुःख जास्त भोगावं लागतं, कारण प्रेम करणं सोपं नसतं, प्रेम करणं सोपं नसतं. नेमकी असंच गीताच्याही आयुष्यात घडलं. गीता आणि तिची बहीण लहानपणापासून अगदी सुखात आणि प्रेमात वाढलेल्या होत्या. अतिशय प्रतिष्ठित घराणं, वडील धार्मिक संस्थेचे ट्रस्टी होते आणि आई समाजसेविका म्हणून काम करत होती. बघता बघता गीता दहावीत पहिल्या नंबरने उत्तीर्ण होते. आता पुढील शिक्षणासाठी तिला शहरात जावे लागणार होते. प्रथमच मुलगी शहरात जाणार म्हटल्यानंतर आईवडिलांना थोडी काळजी वाटते. त्यामुळे बाहेर राहिल्यावर काय धोके असू शकतात, कसं राहायचं हे तिला वडील समजून सांगतात.
नका काळजी करू पप्पा तुम्ही, मी राहील व्यवस्थित, असे आश्वासन देऊन आता गीता शहरात चांगलीच रुळली. पहिले 2 वर्ष तिथेही ती चांगल्या मार्काने उत्तीर्ण होते. बघता बघता खूप नवीन मित्रमैत्रिणी तिला होतात. त्यातच अर्जुन नावाच्या सिनियर मुलाशी तिची चांगलीच ओळख होते. बघता बघता या मैत्रीचं रूपांतर कधी प्रेमात होतं हे तिला कळतच नाही. तिच्या स्वभावाचा अंदाज घेऊन तोही तिला आपल्या कृतीतनं सतत हेच दाखवत असत की मीही उच्च घराण्यातील आहे आणि पूर्ण शाकाहारी आहे, हे तो तिला सतत दाखवून देत होता. गीताला लहानपणापासून गायनाची खूप आवड होती. त्यामुळे तो तिला पुढे मुंबईला जाऊन मोठे गायक बनण्याचे स्वप्न दाखवू लागला. तरुण मन साहजिकच त्याच्याकडे जास्तच आकर्षित होतं. आता ती सतत बेचैन राहू लागते. सुट्टीला ज्यावेळेस घरी येते त्यावेळेस तिचं घरात कशाकडेच लक्ष नसतं. आईच्या हे लक्षात येते, पण काही नाही गं आई, अभ्यासाचं थोडं टेन्शन आहे म्हणून ती टाळते. पण गीता वडिलांची लाडकी होती, त्यामुळे वडिलांच्या मनात शंकेची पाल चुकचुकते. ज्यावेळेस गीता पुन्हा शहरात शिकण्यासाठी जाते त्यावेळेस वडील बाहेरनं गीतावर लक्ष ठेवतात. त्यावेळेस त्यांच्या लक्षात येतं की गीता एका दुसऱ्या मुलाच्या नादी लागलेली आहे आणि शिवाय अर्जुन हे त्याचं मूळ नावही नाही. ते तिला घरी बोलवतात, समजून सांगण्याचा प्रयत्न करतात की बाळा दिसतं तसं नसतं, थोडं समजून घे. परंतु प्रेमात आंधळं झालेलं मन मानायलाच तयार नव्हतं. आता गीताचं पुढील शिक्षण बंद होतं. गीता घरीच राहू लागली. थोडे दिवस राहती आणि एकदा सर्वांचे नजर चुकवून गीता अर्जुन बरोबर पळून जाते आणि लग्न करते. हा धक्का वडिलांना सहन होत नाही. इकडं गीता आता कॉलेजच्या शेजारी एका रूमवर त्याच्याबरोबर राहू लागते. बघता बघता नव्याचे 9 दिवस संपून जातात. थोड्याच दिवसात त्याचं वागणं, त्याला येणारे सततचे फोन यामुळे गीताला त्याच्याविषयी शंका वाटू लागते. ती सतत त्याला एकदा तरी तुझ्या घरच्यांना भेटायला ने म्हणून हट्ट करते. मग एकदा तो मुंबईला त्याच्या घरी घेऊन जातो. मुंबईला त्याचं घर म्हणजे अतिशय गलिच्छ वस्तीत 2 पत्र्याच्या रूम हे त्याचं घर होतं. त्यातील एका रूममध्ये त्याची आजारी आई झोपलेली असते. तेथे गेल्यानंतर गीताला कळतं की हा कोणी अर्जुन नसून इरफान शेख नावाचा मुलगा आहे आणि आपली प्रेमात पूर्ण फसवणूक झाली आहे हे तिला कळतं आणि पायाखालची जमीनच सरकते. खूप रडते, त्रागा करते.
वडिलांचे शब्द कानावर सतत ऐकू यावे लागतात की हा, दिसतं तसं नसतं. पटकन फोन उचलते, घरी फोन लावते, बऱ्याच वेळ रिंग वाजते. शेवटी धाकटी बहीण फोन उचलते. फोन उचलते तशी खूप रडते. म्हणती, का वागलीस ग ताई अशी, संपलं सगळं. तिला काहीच कळत नाही. ती बहिणीला शांत करते आणि कारण विचारते. त्यावेळी बहीण सांगते की ताई, तू पळून गेली हा धक्का वडिलांना सहन झाला नाही. अटॅक येऊन बाबा आपल्याला कायमचे सोडून गेले. हा मानसिक धक्का आईला तर सहनच झाला नाही. बाबा गेल्यापासून ती एक शब्दसुद्धा बोलली नाही. आज ती मानसिक रोगी म्हणून ग्रस्त झालेली आहे. मी एकटी पडली आहे ताई, सांग ना काय करू. आता तर गीतावर आभाळच कोसळतं. खूप रडते. अर्जुनला माहेर जाण्यासाठी परमिशन मागते, परंतु चार भिंतीच्या बाहेर पडण्याची आता गीताला परमिशन नव्हती. तेथून पळून जाण्याचा प्रयत्न करते, पर कडक पहाऱ्यातून तेही करू शकत नाही. आता ह्या नरक यातना तिला रोजच सहन कराव्या लागतात. एकेकाळी नॉनव्हेजच्या वासाने ज्या गीताला उचमळायचं, आज त्याच नॉनव्हेजच्या एक एक वेगवेगळ्या डिश बनवून ती अर्जुनला खायला देऊ लागली. नरकापेक्षाही जास्त यातना सहन करत असताना जीव देण्याचा प्रयत्न करते, पण अर्जुन तेही करू देत नाही. शेवटी रोज आपल्या चुकीवर पश्चाताप करत होते आणि रडत होती, परंतु आता वेळ हातातून निघून गेली होती. शेवटी गीताच्या ओठांवर एकच गीत उरलं, लग के गले से अपने बाबुल के मैं न रोई, डोली उठी यूं मेरी, अर्थी उठी हो कोई, ना किसी का साथ है, ना किसी का संग है, मेरी जिंदगी है क्या एक कटी पतंग है. हो, गीताच्या आंधळ्या प्रेमाचा शेवट असाच होतो. ही एकट्या गीताची कहाणी नाही, अशा हजारो मुलींची कहाणी आहे की जी आपण कित्येक वेळा पेपरमध्ये वाचतो किंवा टीव्हीमध्ये बातम्यांमध्ये ऐकतो. अरे, मुलगी म्हणजे वडिलांच्या काळजाचा तुकडा असते. एवढं सोपं नसतं 20-21 वर्ष सांभाळलेलं लेकरू सहज दुसऱ्याच्या हवाले करणं. परंतु प्रेमाच्या नावाखाली पळून जाऊन मुली हे पाप करतात आणि त्यांच्याकडनं कन्यादानाचा हक्क हिसकावून घेतात. जेव्हा मंडपात फेटा घालून वडील मिरवत असतात ना, त्यावेळी कंठ दाटून आलेला असतो, तरी देखील कन्यादान करून ते स्वतःला कृतकृत्य समजत असतात. त्यामुळे त्यांच्याकडनं कन्यादानाचा हक्क हिसकावून घेऊ नका.
यावर तरुण पिढी उत्तर देते की आमचं आम्हाला हित कळतं की आमचा जोडीदार निवडण्याचा अधिकार नाही आहे का आम्हाला? हो, आहे तुमचा जोडीदार निवडण्याचा अधिकार तुम्हाला, परंतु लग्न म्हणजे काही भातुकलीचा खेळ नव्हे. अरे, साधा मोबाईल घ्यायचा असेल तर तुम्ही चार दुकानात चौकशी करता, मग जोडीदार निवडण्याच्या बाबतीत किंवा लग्नाच्या बाबतीत एवढा उतावळापणा कशासाठी? आई वडील काही तुमचे दुश्मन नसतात, तुमच्यापेक्षा जास्त उन्हाळे पावसाळे त्यांनी पाहिलेले असतात, म्हणून ते तुम्हाला योग्य वेळी मार्गदर्शन करत असतात. त्याला तुम्ही बंधनं समजू नका, कारण ते आता परिस्थिती फार बिघडलेली आहे किंवा बदललेली पण आहे. पूर्वीसारखं सहनन नाही आहे राहिलेलं आपल्यात. चेलनेचीही पूर्वी प्रेमामध्ये फसवणूक झाली होती. फसवणूक होऊनच चेलनेचं श्रेणिक राजाबरोबर लग्न होतं, परंतु तिची धर्मावरची श्रद्धा प्रचंड अटळ होती, त्यामुळे ती स्वतः जैन धर्मामध्ये स्थिर राहते. शिवाय स्वतःच्या वर्तणुकीमुळे श्रेणिक राजाला बदलवते की ज्यामुळे तो जैन धर्म स्वीकारून सम्यक दृष्टी बनतो. परंतु परिस्थिती आता बदललेली आहे. म्हणून तर आपल्याला अम्मा नेहमी सांगतात ना की मुलांना अगदी पाळण्यात असल्यापासून तुम्ही संस्कार करा की लग्न करील तर जैन मुला मुलीशीच, कारण मुलांवर धार्मिक संस्कारच फक्त यातनं बाहेर पडण्याचा एक योग्य मार्ग आहे. याच्यापेक्षाही कित्येक वेळा आपण वाचतो किंवा पाहतो की एकतर्फी प्रेमामधनंही अनेक वाईट प्रसंग मुलींवर ओढवतात, की अगदी प्रेमामध्ये एखादा मुलगा त्या मुलीच्या चेहऱ्यावर ॲसिड टाकतो किंवा तिला जीवे मारून टाकण्यापर्यंत त्याची मजल जाते. कशामुळे घडतं हे सगळं? मोबाईलचा अतिवापर. ज्या वयात कुठलीही गोष्ट समजत नाही त्यावेळी या माध्यमांच्या द्वारे मुलांवर जे वाईट परिणाम होतात त्यातून हे विपरीत प्रकार घडतात. मैं तुम्हें भूल जाऊं ये हो नहीं सकता और तुम मुझे भूल जाओ ये मैं होने नहीं दूंगा, अशी विपरीत मानसिकता या मुलांची बनलेली असते. परंतु प्रेमाचं दुसरं नाव त्याग आहे हे का आपण विसरून जातो? अरे, ज्यावेळी मुलं वयात येतात ना त्यावेळी त्यांच्यासमोर अनेक प्रश्न असतात. शरीरात होणारे बदल, हार्मोनचे चेंजेस, शिवाय त्यावेळी त्यांचं असणारं फ्रेंड सर्कल, याकडे पालकांनी विशेष लक्ष दिलं पाहिजे. फक्त मुलांना सुखसोयी देऊन ते सुखी होत नसतात, तर ज्यावेळी जसा पाहिजे तसा योग्य वेळ आणि योग्य संस्कार मुलांवर देणे हे पालकांचे मुख्य कर्तव्य आहे. तसेच मुलांनीही हे समजून घेतलं पाहिजे की ही आपल्यावर बंधने नाही आहेत, कारण एकदा चुकलेलं पाऊल त्यांचं व कुटुंबाचं कसं वाटोळं करू शकतं हे मुलांनी समजून घेतलं पाहिजे. परंतु आता जमाना बदलला आहे, 21व्या पिढीकडे आम्ही वाटचाल केली आहे, आम्ही जातीभेद मानत नाही असं म्हणून एखादा उच्च घराण्यातील मुलगा एखाद्या दुसऱ्या जातीतल्या मुलीशी विवाह करतो आणि तिला सून म्हणून घरी आणतो.
याचा परिणाम काय की आज प्रत्येक धार्मिक गोष्टीत पुढं असणारे त्याचे आई वडील आज खाली मान घालून मंदिरात जायला लागतात. स्वतःला फार धार्मिक समजत होते, मुलांनी काय दिवा पाजळला अशा बाबत त्यांना टोमणे ऐकून घ्यावे लागतात आणि मुलांनी केलेल्या कृत्याचं दूषण धर्माला दिलं जातं. कुठे कमी पडले हो आई वडील? धर्म तर कुठे कमी पडला? तुमच्या विचारातून तुम्ही बदलायला हवं. ज्या गोष्टीमुळं आईवडिलांची मान खाली जाईल असं कुठलंच कृत्य करू नका, कारण एकदा वेळ निघून गेली तर पुन्हा पश्चाताप करून काहीच फायदा होत नाही. अजून एखाद्या वेळेस की पुढच्यानी नाकार दिला किंवा प्रेमामध्ये यशस्वी नाही झालं तर मुलं मुली आत्महत्या करण्याचे प्रकारही आपण ऐकतो. एवढं स्वस्त आहे का हो जीवन? अरे एखादी गोष्ट नाही मिळाली तर ठीक आहे, परंतु पुन्हा मनुष्य जन्म मिळणार आहे का? मिळालेल्या जन्माचा उपयोग जर आपण देशासाठी, धर्मासाठी, समाजासाठी केला तर या मनुष्यभावाचं सार्थक होऊ शकतं. एकदा स्वतःवर प्रेम तर करून बघा, जीवन फार सुंदर आहे. कुठली गोष्ट मिळाली नाही म्हणून आत्महत्या करणे हा त्याच्यावरचा उपाय नाही. मला आठवतं, मी 12वीत असताना मराठीच्या पाठ्यपुस्तकात प्रेमाचा गुलकंद नावाची एक कविता होती. त्यातील एक तरुण एका मुलीच्या प्रेमात पडतो. तिला रोज प्रेमाचं प्रतीक म्हणून तो रोज एक गुलाबाचं फूल आणून देत असे. तीही काही न म्हणता ते फूल स्वीकारते. असं 1-2 महिने नाही, तो सलग 7 महिने तिला गुलाबाचं फूल आणून देतो. तीही ते स्वीकारते. शेवटी त्याच्या संयमाचा बांधा सुटतो आणि न राहून तो तिला विचारतो, मी एवढं 7 महिने तुला गुलाबाचं फूल आणून दिलं, माझ्याविषयी काय मत आहे तुझं, काय केलं तू त्या गुलाबाचं? ती शांततेने आत जाते आणि एक गुलकंद भरलेली बरणी बाहेर घेऊन येते आणि त्याच्या हातात देते आणि म्हणते की तू दिलेल्या गुलाबाची एक पाकळी सुद्धा मी वाया घालवली नाही, याचं सुंदर मवाळ गुलकंद बनवले. त्याला तर दिवसाच डोळ्यासमोर काजवे चमकायला लागतात, परंतु स्वतःला सावरतो कसा बसा आणि घरी येतो. यावर शेवटी कवी म्हणतात, प्रेमापायी भरला बोले, प्रेमापायी भरला बोले, भुर्दंड न थोडा, प्रेम लाभनच गुलकंद तरी कशास हा दौडा, याच औषधावरी पुढे तो कसा बसा जगला, याच औषधावरी पुढे तो कसा बसा जगला, नाही तर हृदय थांबुनी असता तो खपला. तोंड आंबले असेल ज्यांचे प्रेम निराशेने, तोंड आंबले असेल ज्यांचे प्रेम निराशेने, प्रेमाचा गुलकंद तयाने चाटुनी हा बदले. बरोबर आहे, ठीक आहे, नाही मिळालं प्रेम, परंतु तो तरुण हताश नाही झाला, त्यातनं त्यांनी मार्ग काढला. मग आपण पण ह्या कवितेतनं की विनोद म्हणून न घेता हे शिकलं पाहिजे की त्या परिस्थितीत हताश न होता त्या तरुणाप्रमाणे आपण मार्ग काढला पाहिजे. कारण स्वतः संपणे किंवा पुढच्याला संपवणे हा प्रेमाचा संदेश असत नाही. गेल्या वर्षी केरला स्टोरी नावाचा पिक्चर आला होता. त्यामध्ये लव जिहादच्या नावाखाली मुलींची कशी फसवणूक होती हे दाखवलं होतं. त्यामध्ये अतिरेकी संघटनेमधले व्यक्ती मुलींचं ब्रेन वॉश करत होते आणि आपला धर्म किती चांगला आहे हे त्यांच्यावर बंबार्डिंग केलं जात होतं सतत, की तुम्ही या पद्धतीने वागला तर तुम्हाला जन्नत मिळेल. अशी चुकीची गोष्ट का होईना, पण त्यांच्यावर सतत बंबार्डिंग केल्यामुळं त्यांचं ब्रेन वॉश होतं आणि त्या स्वतःला त्याच पद्धतीने कट्टर समजायला लागतात, की ज्यामुळे पुढचा सांगेल तसं ते वागत होत्या, की अगदी पुढच्यानी एकाची हिंसा जरी करायला सांगितली तरी त्या करत होत्या. मग आपण कोण आहेत हे त्यांना त्याचा पूर्ण विसर पडलेला असतो. मग हाच फॉर्म्युला आपण जर वापरला तर, म्हणजे त्यांनी ज्या पद्धतीने बंबार्डिंग केलं, हा त्यांनी चुकीच्या पद्धतीने केलं, पण आपण जर मुलांवर धर्माचं सतत अशाच पद्धतीने संस्कार केले तर, की हा बाबा जर तू धर्माचा अंगीकार केला, कोणाची हिंसा न करता, चुकीच्या मार्गाचा वापर न करता, जन्नतच काय पण जन्नतपेक्षा जे मोठं सुख आहे, निराकुल सुख आहे, असं मोक्ष सुख सुद्धा तुला धर्माचा अंगीकार केल्यावर मिळू शकतं. हे जर आपण तरुण पिढीला समजवून सांगितलं तर मला वाटतं नक्कीच यातनं बाहेर पडायचा मार्ग सापडू शकतो. त्याच्यासाठी मुलांवर सतत संस्कार करणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे तर समंतभद्र महाराजांच्या कॅलेंडरवरचं 13 तारखेचं सुविचार आहे की मुलांना बाह्य जड धन कमवून ठेवण्यापेक्षा त्यांना सुसंस्कृत करणे, सम्यक दृष्टी करणे हेच त्यांना खरे श्रीमंत करणे आहे. कारण त्या योगे त्यांचे इहलोकी आणि परलोकी निश्चितच कल्याण होणार आहे. त्यामुळे धर्माचा आश्रय घेऊन जर आपण पालकांनी आणि तरुण पिढींनी, इव्हन की 7वी 8वीतल्या मुलामुलींनी सुद्धा ह्या गोष्टीचा जर विचार केला तर नक्कीच परिस्थिती हाताबाहेर जाण्याच्या अगोदर आपण यातून मार्ग नक्कीच काढू शकू असं मला वाटतं. जय जिनेंद्र.